<णिये> कोणी मदत करतात पैशाची तर त्यांना एकच सांगत्याला आहे ना तुमचा मुलगा द्या आम्ही तुम्हाला हे वनपाल वनरक्षक आणि त्यांचे काय आरोग्य जे अधिकारी यांना तर खरं पाहायला गेलं तर जंगलात बांधून ठेवलं पाहिजे आणि पुढे तेच होणार आहे आणि हे मंत्री संत्री कोण आता मागच्या वेळेस आठ दिवसापूर्वी पिंपर खेळला पंचतळे या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणच्या नागरिकांनी एकच मागणी केली का त्या ठिकाणी कलेक्टर आणि वन मंत्री आले पाहिजे परंतु वन मंत्र्यांना लयाला नाही कलेक्टर यायला टाइम नाही आणि त्या ठिकाणी पोकडं आश्वासन जातात त्याबरोबर एक वारली दोनशे पिंजरे लावतो म्हटले तुमचे दोनशे पिंजरे गेले कुठं आणि तुम्ही म्हणता नरभिक्षक भटके पकडलाय परंतु तुम्ही तो टेस्ट केलाय का त्याचा डीएनए टेस्ट केलाय का नर शकत आहे का कोणताही बिबट्या पकडायचा जनतेला खुश करायचं जनतेला सांगायचं बिबट्या पकडला आज आमच्या बी महाराणा पडवळ या ठिकाणी किती अधिकाऱ्यांकडून आणि पहिली गोष्ट सोडायचं काम नाही त्यांचं तुम्हाला जंगल येऊ नाही तर पाच पाच एकर सामान्य जनतेला तुमचं जंगल द्या आम्ही तिथे ना आम्ही बिबट्याची राहायची सोय करतो आणि वेळ आली तर बिबट्याला काही खायला नाही भेटलं तर हे राजकारणी जे असतील त्यांना आम्ही तोडून त्या जंगलामध्ये सोडून देऊ कथ्यांना खायचं खाऊ द्या लग्यांचा आदिवासी राहू द्या परंतु आम्हाला त्रास नको या आमच्या नकोय आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी जुन्नरला आहे आंबेगावला आहे आज आपण काय परिस्थितीमध्ये जगतोय आज इलेक्शन मध्ये मोठमोठी पॅकेज देतात इलेक्शनला मतदान रुपी ना पैसे वाटतात परंतु या बिबट्याच्या उपाय बद्दल पिंजरा खरेदी करण्याच्या संदर्भात काल कोणीतरी तरी मेसेज ग्रुपला व्हायरल केला या ठिकाणी एक मेसेज होता का एक एक नेता एका नेत्याजवळ गेला तालुक्याच्या प्रतिनिधीजवळ आणि त्यांना मागणी केली का बोंग्याची गाडी फिरवा परंतु तालुकाचा नेता म्हटला आमची काम नाही अरे मग इनची काम आहे या आमदार खासदारांची काम काय का ज्यांचा मेल्या फक्त सांत्वन करायला यायचं गप मिळून गप्प बसायचं आणि या विरोधी पक्षाचे नेते बी कुठे फक्त तुम्ही तुमचं राजकारणापुरता जनतेचा वापर सा, जनते जनते ता ता राज करता हा तरी थांबवा आणि वेळीच आज आजचं आंदोलन हे सर्व पक्षीय जनतेचं आहे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे पदाधिकारी म्हणून तर पुढचं आंदोलन हे सामान्य जनतेने ज्यावेळेस हातात घेतलेला असेल त्यावेळेस या काही राजकारण्याला सुट्टी नसेल हे माझ्यासारखा एक सामान्य करता कार्यकर्ता मी या ठिकाणी सांगतो या पुढचं आंदोलन यापुढे घटना घडली या ठिकाणी विरोधी पक्ष असू किंवा सत्ताधारी पक्ष असो त्या नेत्यांना सुट्टी नाही एकालाही नेत्याला गावात प्रवेश बंदी नाही आजच नाही आज सगळे जमले तिथं त्यांना आपण त्यांना वॉर्निंग देतोय ज्या वेळेस आता इथून पुढे ज्या निवडणूक आहे एकालाही निवडणुकीला प्रचारात येऊन द्यायचं नाही गावामध्ये

आणि कोणीच गावात यायचं नाही राजकीय नेत्यांनी ने। सामान्य जनतेचा पहिला प्रश्न सोडवा आणि या ठिकाणी वन मंत्री आले पाहिजे त्याशिवाय ज्यांचा इथं गाड्या दाखवू आम्ही संध्याकाळी इथं झोपू सामान्य नागरिक इथं वन मंत्री या वन मंत्री, आन, वन मंत्री उत्तर द्या नक्कीच कोणची आहे केंद्र शासनाची का राज्य शासनाची सत्ताधार यांची